खरं तर आज हा पहिला दिवस, कसं काय वाटतं तुम्हाला? कारण आज सगळेच लोक तुम्ही एकत्र आलात, काय सांगाल?
नाही, नक्कीच बघा, माझ्या सावनेर-कळमेश्वर विधानसभा क्षेत्राच्या सर्व मतदारांमुळे हे आज शक्य झालं आहे आणि नक्कीच महाराष्ट्राला या देशाचं एक नंबरचं राज्य बनवण्याच्या दृष्टीने, विकासाला गती देण्याच्या दृष्टीने सन्मान्य देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये लवकरच महाराष्ट्रामध्ये अतिशय कार्यक्षम असं सरकार कार्यान्वित होणार आहे आणि त्या माध्यमातून माझ्या मतदारसंघामध्ये न भूतो न भविष्यती असा विकास करण्यासाठी आम्ही कर्तव्यबद्ध आहोत आणि आभार त्या निमित्ताने माझ्या सर्व मतदारसंघाच्या लोकांचे मानतो.
सर, काय काय मुद्दे असेल ज्याला खरं तर प्रामुख्याने तुम्ही इकडे रेस काढला?
नाही बघा, विशेष करून महाराष्ट्रामध्ये जी चालू असलेले इन्फ्रास्ट्रक्चरचे प्रोजेक्ट्स आहेत, जे सोशल प्रोजेक्ट्स आहेत, ज्या आमच्या लाडक्या बहिणी आणि शेतकऱ्यांसाठी आणि युवकांसाठी विविध योजना मागच्या सरकारने महायुतीच्या सुरू केल्या आहे, त्याला अजून जास्ती गती देऊन ह्या संपूर्ण जनतेच्या हिताचं सरकार, एक वेलफेअर स्टेट म्हणून महाराष्ट्र येणाऱ्या काळामध्ये स्वतःला समोर ठेवेल.